छत्रपती सेनेमार्फत शुक्रवार सव्वीस जुलैला गरजवंत मराठा बांधवांसाठी उद्योजकता मार्गदर्शन मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. मेळाव्यास मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा समाजातील महिला व पुरुष यांच्याकडे भागभांडवल नसल्या कारणाने नोकरी करावी लागत आहे. या तरुणांना स्वतःचे व्यवसाय सुरू करण्यासाठी व त्या व्यवसायाला आर्थिक पाठबळ मिळावे यासाठी छत्रपती सेनेमार्फत उद्योजकता मार्गदर्शन करण्यात आले. या मेळाव्यात अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ तर्फे मराठा समाजातील बांधवांना दहा ते पंधरा लाखाचे बिनव्याजी कर्ज व्याज परतावा योजनेचे बद्दल सखोल माहिती महामंडळाच्या विभागीय समन्वयक सौ पल्लवीताई मोरे यांच्यामार्फत देण्यात आली. तसेच प्रकल्प अहवाल व कर्जासाठी बँकेला लागणारे डॉक्युमेंट यासाठी सी ए श्री चेतन मराठे यांच्यामार्फत माहिती देण्यात आली. तसेच श्री राम डावरे सर सी ए यांच्यामार्फत व्यवसाय उद्योग प्रशिक्षण याबद्दल माहितीपर मार्गदर्शन देण्यात आले. सदर मेळावा हा महाराष्ट्र शासन व छत्रपती सेना महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत करण्यात आला. प्रसंगी समाज बांधवांच्या येणाऱ्या अडीअडचणी, व्यवसायविषय प्रश्नाचे निरसन करण्यात आले. तसेच जास्तीत जास्त मराठा समाज बांधवांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक आहेत. छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार यांनी याप्रसंगी आवाहन केले की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे लोन करून देतो, टक्केवारी द्या, अशा लोकांचे नाव छत्रपती सेनेला कळवा, कारण महामंडळाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही एजंटला भेटण्याची गरज नाही. सरळ महामंडळ आणि बँकच्या सोबत संपर्क साधावा. बँकने कर्ज प्रकरण करण्यास टाळाटाळ केल्यास छत्रपती सेनेचे पदाधिकारी आपल्या मदतीस येतील. प्रसंगी छत्रपती सेनेचे कार्याध्यक्ष निलेश शेलार, डॉक्टर जयेंद्र थविल, ॲडव्होकेट राजेंद्र ठाकरे, महेंद्र दळवी, अविनाश वाळुंजे, ममता शिंदे, श्रीकांत इशे, राज गुंजाळ, अजय काळे, रावसाहेब शिंदे, सागर मोरे, सचिन देवगिरे, वैभव बोरसे व इतर पदाधिकारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. माननीय सुरेखा बोराडे यांनी सूत्रसंचालन केले. तसेच मराठा मंगल कार्यालय व सर्व कार्यकारिणी मंडळ व समाज बांधवांनी मोठे योगदान.
आज छत्रपती सेनेमार्फत उद्योजकता रोजगार मेळावा जो मराठा समाजातील गरजवंत बांधवांसाठी जो पाठबळ म्हणून होता, तो मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव आज या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या जिल्हा समन्वयक, विभागीय समन्वयक आमच्या पल्लवीताई मोरे यांचं असं उत्कृष्ट असं मार्गदर्शन आज सर्व मराठा समाज बांधवांना लाभलं. त्याचबरोबर चेतन मराठे यांच्यामार्फत प्रोजेक्ट रिपोर्ट कसा तयार करावा, प्रोजेक्ट रिपोर्टबद्दल सखोल माहिती चेतन मराठे सरांच्या माध्यमातून झाली. त्याचबरोबर ज्येष्ठ आमचे सी ए मराठा समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांचं मोठं पाठबळ असतं, असे आमचे राम डावरे सर यांचंही मोठ्या प्रमा चांगल्या प्रमाणात मार्गदर्शन इथे सगळ्या मराठा बांधवांना झालं. याचा मोठ्या प्रमाणात मराठा बांधव लाभ घेतील, नवीन उद्योजक घडतील यात शंका नाही. या कार्यक्रमासाठी माननीय नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांचं पाठबळ आम्हाला ह्या कार्यक्रम घेण्यासाठी ऊर्जा देत असतं. नरेंद्र पाटील साहेब यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
विषय होता की उद्योजकता. तर मी नेहमी सांगतो की उद्योजकता म्हणजे आर्थिक साक्षरता. लोकांना जोपर्यंत आर्थिक साक्षरता येत नाही तोपर्यंत तुमचा उद्योग हा यशस्वी होत नाही. आणि मी चेतन मराठे आणि छत्रपती सेना यांना विनंती करतो की आमच्या आपल्या समाजाचे नाशिकमध्ये दीडशे सी ए आहे, ते सर्व आर्थिक साक्षरता लोकांना जे काही अठरा पगड जातीचे आपले लोक आहे त्यांना शिकवण्यास तयार आहे. तर याबद्दल त्यांनी पुढाकार घ्यावा, आम्ही सर्व त्याच्यासाठी तयार आहे.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं ध्येयच आहे स्वप्न तुमचे पाठबळ शासनाचं. त्यामुळे सर्व मराठी बा मराठा बांधवांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त उद्योजक बनण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कराव्यात, महामंडळाचा लाभ घ्यावा. आणि आपले सद्यस्थितीमध्ये महामंडळाचे जवळजवळ एक लाख लाभार्थी, उद्योजक लाभार्थी तयार झालेले आहेत. त्याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला पुढचे लाभार्थी तयार करायचे आहेत, तर सगळ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा.
जाऊ जय शिवराय. आज अण्णासाहेब आर्थिक विकास मा मागासवर्गीय जो मेळावा आयोजित केला छत्रपती सेनेने, याचा उद्देशच हा होता की समाजामध्ये जे उद्योजक घडतायत त्यांना जे व्याजाचा परतावा मिळाला पाहिजे. आज त्यांना जो उद्योग करायचा आहे त्यांना आज त्यांच्या पायावर उभं राहायचं आहे, त्यासाठी छत्रपती सेनेने हा घेतलेला पुढाकार आहे. याच्यातून मी छत्रपती सेनेने जो पुढाकार घेतला आहे त्याचा अजून एक उद्देश असा आहे की समाज माध्यमामध्ये असे काही अजून समाज बांधव आहेत की ते लोन करून देणार असं जे सांगून आणि पैसे घेत आहे, फसवणूक करत आहे, तर याला बळी पडू नये. इथे शासनाचे अधिकारी आम्ही आणलेले आहेत, शासनाच्या अधिकाऱ्यांशी तुम्ही प्रत्यक्ष संपर्क करा. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सातपूर I T I सिग्नलच्या इथे आपलं ऑफिस आहे अण्णासाहेब आर्थिक विकास मागासवर्गीयांचं, तिथे प्रत्यक्ष जाऊन तुम्ही संपर्क करा. कुठल्याही प्रकारच्या एजंटच्या माध्यमात तुम्ही जाऊन आणि स्वतःची फसवणूक करून घेऊ नका व स्वतःचे पैसेही त्यांना लुबाडून देऊ नका, एवढं मी सांगू इच्छिते छत्रपती सेनेच्या वतीने. आणि असे काही जे एजंट किंवा असे काही जे बांधव आपल्याला सांगत असतील तर त्यांनी छत्रपती सेनेशी संपर्क साधावा किंवा आपल्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्याशी संपर्क प्रत्यक्ष साधावा. पण ह्या गोष्टीच्या पुढे बळी पडू नये. आणि ह्या मेळाव्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे मराठा समाजातल्या बांधवांकडनं आणि अधिकारी वर्ग यांनी खूप छान मार्गदर्शन पण केलेलं आहे. त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानते. जय जिजाऊ, जय शिवराय.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिले.
तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय?
छत्रपती संभाजी महाराज की.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.